समृद्धी महामार्गानंतर महाराष्ट्रात आणखीन एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आकार घेतोय, शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग. नागपूर ते गोवा जोडणारा आठशे दोन किलोमीटरचा लांब महामार्ग, जो महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा देणार आहे. महाराष्ट्राची ओळख. राज्यातील बारा जिल्ह्यांमधून जाणारा हा महामार्ग कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची आई भवानी आणि माहूरची रेणुका देवी या तीन शक्तिपीठांना एका रेषेत जोडेल. त्याचबरोबर औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, पंढरपूर आणि गुरुद्वारा नांदेड यांसारखी अनेक तीर्थस्थळे देखील या मार्गावर असतील. महामार्गाचे उद्दिष्ट आणि फायदे. धार्मिक पर्यटनाला चालना. काशी विश्वनाथ आणि अयोध्येच्या धर्तीवर महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्रांचा विकास होणार आहे. या मार्गामुळे धार्मिक पर्यटन वाढेल, ज्यातून हजारो रोजगार आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. वाहतूक आणि व्यापार. नागपूर ते गोवा हा अठरा तासांचा प्रवास आता फक्त आठ तासांवर येणार आहे. त्यामुळे माल वाहतूक सोपी होईल, व्यापाराच्या संधी वाढतील आणि राज्यातील उद्योगाला प्रोत्साहन मिळेल. ग्रामीण विकास. ग्रामीण आणि दुर्गम भागात शहरीकरणाच्या प्रवाहात येतील. शिक्षण, आरोग्य, व्यवसाय आणि तंत्रज्ञान यासाठी नवीन दालनं उघडतील. महामार्गाचा व्यापक सामाजिक प्रभाव. महामार्गाच्या उभारणी दरम्यान थेट बांधकामातून वाहतूक आणि सेवा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. स्थानिक उत्पादनांना नवीन बाजारपेठ मिळेल, तर महामार्गालगतचे क्षेत्र औद्योगिक केंद्रांमध्ये रूपांतरित होतील. काशी विश्वनाथ कॉरिडॉरने धार्मिक पर्यटन कसं वाढवलं याचा महाराष्ट्राने घेतलेला धडा महत्त्वाचा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा महाराष्ट्राचे धार्मिक पर्यटन केंद्र बनेल. महायोजनांचे उद्दिष्ट दोन हजार तीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार दोन हजार तीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रासाठी केवळ एक रस्ता नाही, तर विकासाचा नवा मार्ग आहे. धार्मिक पर्यटन, व्यापार आणि ग्रामीण विकासासाठीचा हा प्रकल्प महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या शक्तीपीठ महामार्गाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी गणितं पारावरची या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.